नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शहरामध्ये ज्या गायी रस्त्यावरती फिरत आहेत, कचरा कुंडीमध्ये टाकलेलं जे काही अन्न आहे ते खाण्याच्या नादामध्ये कधी कधी त्यांच्या पोटामध्ये प्लॅस्टिकच्या पिशव्या पण जात आहेत, वेगवेगळी वेस्टेज त्यांच्या शरीरामध्ये जात आहेत आणि त्यामुळं गायी आजारी पडण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. गोवंश वाचला पाहिजे अशी आपली सगळ्यांची भूमिका आहे आणि अशा पद्धतीनं ज्या गायी रस्त्यावरती फिरतायत आणि त्यांच्या आरोग्यास पण धोका तयार होतोय आणि म्हणून आम्ही असं ठरवलेलं आहे किंवा काही गायींचा ॲक्सिडेंट झाला, त्यांचे पाय मोडले, गायींचं नुकसान झालं किंवा काही लोकांना पण दुखापत झालेली आहे आणि म्हणून ज्या खाजगी मालकांच्या गायी शहरामध्ये फिरतायत त्यांना नम्रतेची विनंती आहे की तुम्ही तुमच्या गायी त्यांची व्यवस्था करा आणि त्या व्यवस्था केल्याच्या नंतर ज्या काही लोकांनी सोडलेल्या गायी आहेत त्यांना आम्ही चांगल्या गोशाळेमध्ये स्थलांतरण करण्याच्या संदर्भातला विचार नगर परिषदेने केलेला आहे. नंबर एक. नंबर दोन, मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट झालेला आहे, अनेक लोकांना त्या कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे आणि नगरपालिकेच्या सीओ साहेबांना या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही तशा पद्धतीची सूचना दिलेली आहे, तर त्याचाही आम्ही बंदोबस्त करतोय. परंतु गायी मालकांना नम्रतेची विनंती आहे की आठ दहा दिवसामध्ये हे तुम्ही हे सगळं व्यवस्थित त्या गायींची सोय करा आणि ज्या गायी बाकीच्या आहेत मालक सोडून त्यांच्या गायी पकडून त्या गोशाळेकडं त्यांची चांगली व्यवस्था होईल अशा चांगल्या शाळेकडं आम्ही स्थलांतरित करणार आहोत.